नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, जास्त मीठ खाल्ल्याने शरीरात ॲलर्जी निर्माण होते. क्रमांक 2, केस दिवसातून 3 वेळा कंगव्याने विंचरा. त्यामुळे केसांना वळण मिळते. शिवाय केसांच्या मुळांमध्ये रक्ताभिसरण सुरळीत होते. यामुळे केस निरोगी राहतात. क्रमांक 3, पायांच्या तळव्यावर विक्स लावून झोपल्यास खूप आराम मिळतो. क्रमांक 4, ज्यांना मूळव्याधीची समस्या आहे त्यांनी गुळाचे सरबत बनवून प्यावे. क्रमांक 5, मॅग्नेशियम हाडांसाठी कॅल्शियम तितकेच महत्त्वाचे असते आणि हे दोन्ही घटक काजूमध्ये आढळतात, त्यामुळे हाडे मजबूत होतात. क्रमांक 6, डोळ्यांना अंधारी येत असल्यास सुरमा डोळ्यांना लावल्यास डोळे बरे होतात. क्रमांक 7, मध सोडून दुसरे गोड पदार्थ हानी पोचवतात. क्रमांक 8, जर मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खाऊ घाला. क्रमांक 9, डाळिंबाच्या सालीचा चहा बनवून पिल्याने सर्दी लगेच दूर होते. क्रमांक 10, आठवड्यातून एकदा कारल्याची भाजी बनवून खावी. आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे. क्रमांक 11, सकाळी उपाशीपोटी जिऱ्याचे पाणी पिल्याने वजन कमी होते. क्रमांक 12, जर तुमच्या तोंडात वारंवार फोड येत असतील तर शेळीच्या दुधाने 3 ते 4 वेळा गुळण्या करा. यामुळे तुमचे फोड कायमचे बरे होतील. क्रमांक 13, पचनक्रिया चांगली ठेवायची असेल तर जेवणासोबत थोडे गोड व आंबट लोणचे खा. क्रमांक 14, जर तुम्हाला झोप येत नसेल तर एक पुस्तक घ्या, झोपण्यापूर्वी वाचा. त्यामुळे तुम्हाला 5 मिनिटात झोप येईल. क्रमांक 15, लहान मुलांना आईस्क्रीम खायला देऊ नये, ते शरीरासाठी चांगले नसते. क्रमांक 16, जास्त गोड पदार्थ खाल्ल्यामुळे पोटात जंत निर्माण होतात, त्यामुळे जास्त गोड पदार्थ खाऊ नये. क्रमांक 17, रात्री झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिल्याने सांधेदुखी होऊ शकते. क्रमांक 18, कोमट दुधात मध मिसळून घेतल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. क्रमांक 19, चेहऱ्यावर वाफ घेतल्याने चेहऱ्यावरील छिद्र उघडतात आणि चेहऱ्यावरील घाण निघून जाते.
क्रमांक 20. पिंपल्सची समस्या असेल तर आठवड्यातून 4 ते 5 दिवस वाफ घेतल्याने पिंपल्सची समस्या दूर होईल व चेहरा चमकू लागेल. क्रमांक 21. निरोगी त्वचा, चांगले रक्ताभिसरण यासाठी जांभळाचे सेवन केले पाहिजे. ते खूप चांगले आहे. क्रमांक 22. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज दुधाच्या साईमध्ये थोडी साखर मिसळून खावी. यामुळे हळूहळू वजन वाढण्यास मदत होईल. क्रमांक 23. केळीचे साल दातावर 2 मिनिटे घासून नंतर स्वच्छ धुवा. यामध्ये असलेल्या सायट्रिक ॲसिडमुळे पिवळे दात चमकू लागतात. क्रमांक 24. चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्याने चेहरा उजळतो. क्रमांक 25. जास्त चहा पिल्याने आपल्या हाडांवर परिणाम होऊन हाडे कमजोर होऊ लागतात. क्रमांक 26. मॅगीचे सेवन केल्याने प्रजनन क्षमता हळूहळू कमी होऊ लागते. हे मॅगीमध्ये आढळणाऱ्या लेडी नावाच्या पदार्थामुळे होते. क्रमांक 27. जास्त तिखट खाल्ल्याने मूळव्याधाचा त्रास होतो. क्रमांक 28. संत्र्याच्या रसात मुलतानी माती मिसळून त्याचा फेस वॉश तेलकट त्वचेसाठी फायदेशीर ठरतो. क्रमांक 29. कच्चे खोबरेल तेल लावल्याने केस मजबूत होतात. क्रमांक 30. श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हिरवी मिरची खाल्ल्याने आराम मिळेल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.